नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जमा होणार आहे. त्या संदर्भात gr सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर gr मध्ये काय सांगण्यात आलं आहे हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही ते gr मध्ये बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा gr दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर काय gr मध्ये माहिती देण्यात आली आहे, तर सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. तसेच सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2041 कोटी व योजनेअंतर्गत शासकीय खर्चासाठी रक्कम रुपये 20 कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम रुपये 2061 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे बघा. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 2000 कोटी असा एकूण 2061 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा जणांना असं वाटत होतं की ही योजना बंद पडली की काय, नमो शेतकरी योजनेचे हे येणारे हप्ते जे आहे हे येणार की नाही. तर ही योजना कुठेही बंद पडलेली नाही. ही योजना चालू सुद्धा आहे, परंतु या योजनेचा हप्ता हा कधी जमा होणार हे अजून या gr मध्ये कुठेही नमूद करण्यात आलेलं नाही. तर हा हप्ता कधी जमा होणार याची माहिती आपल्या चॅनलवरती कळवल्या जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.